के वाय सी करण्याचा निर्णय का घेतला? आता पती किंवा वडिलांची देखील के वाय सी करावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता के वाय सी करणे अनिवार्य करण्यात आलं आहे. ज्या लाड लाडकी बहीण जी लाडकी बहीण के वाय सी करणार नाही तिचा लाभ आता बंद केला जाणार आहे. दरम्यान आता लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांच्या पती किंवा वडिलांचीही के वाय सी केली जाणार आहे. दरवर्षी लाडक्या बहिणींची के वाय सी केली जाणार आहे. यातून अनेक महिलांचे लाभ आता बंद केले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेची के वाय सी करण्याचा निर्णय का घेण्यात आला, व्हिडिओतून पुढे समजून घेऊया. लाडकी बहीण योजनेत अनेक महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे. या महिलांचा शोध घेण्यासाठीच के वाय सी सुरू केली आहे. दरम्यान काही मयत महिला देखील आहेत, त्यांनाही योजनेचा लाभ मिळत आहे. अशा सर्व महिलांचे लाभ बंद व्हावेत आणि फक्त खऱ्या लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी के वाय सी सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा हा यामागचा उद्देश आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसोबतच त्यांच्या पती किंवा वडिलांचीही के वाय सी करावी लागणार आहे. त्यांची सर्व माहिती घेतली जाणार आहे. योजनेत एक महत्त्वाचा निकष आहे, तो म्हणजे महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. त्यामुळेच आता लाभार्थी महिलांच्या वडील किंवा पतीची उत्पन्नाची माहिती घेतली जाणार आहे. यातून ज्या महिलांचे उत्पन्न जास्त आहे त्यांचा लाभ बंद केला जाणार आहे. ही के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे. तुम्हाला या योजनेअंतर्गत ऑनलाईन पद्धतीने के वाय सी करायची आहे. तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुमची के वाय सी पूर्ण होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.